खात्यात पैसे जमा करा असे आदेश कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिले.
आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये खात्यात होणार जमा. तारीख आली समोर, तुमचं नाव आहे का यादीत तपासा. पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजना शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत देण्यासाठी सुरू करण्यात आल्या आहेत. या दोन्ही योजनांचे पैसे म्हणजेच हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वेळोवेळी जमा केले जातात. सध्या या दोन्ही योजनाबद्दल काही महत्त्वाची माहिती अशी आहे. पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी जमा होणार हे सांगण्यासाठी केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारकडून अधिकृत घोषणा येणे आवश्यक आहे. पण मागील काही हप्त्यांच्या तारखेवरून पुढील अंदाज असा आहे की काही वेळा या दोन्ही योजनांचे पैसे एकत्र किंवा काही दिवसांच्या अंतराने जमा केले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार ते सहा हजारापर्यंतची रक्कम दिसू शकते. पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात पाठविण्यात आला. आता पुढील म्हणजेच एकवीसवा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान येण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते शेतकऱ्यांना देण्यात आला. आता आठवा हप्ता लवकरच जमा होईल अशी अपेक्षा आहे. सहसा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता पीएम किसान योजनेचा हप्ता आल्यानंतर काही दिवसातच दिला जातो. त्यामुळे ऑक्टोबर ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान हा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. म्हणजेच पीएम किसान योजनेतून सहा हजार रुपयाचे दोन हजार रुपयाचे तीन हप्ते आणि नमो शेतकरी योजनेतून सहा हजार रुपये म्हणजेच दोन हजार रुपयाचे तीन हप्ते, अशा दोन्ही हप्ते मिळून एकूण बारा हजार रुपयाची आर्थिक मदत शेतकऱ्यांना दिली जाते.